नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक आनंदाची म्हणजे महत्त्वाची बातमी आलेली आहे. ती महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पिक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कोणकोणते ते 23 जिल्हे आहे आणि कोणत्या जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पीक विम्याविषयी संपूर्ण माहिती पाहूया. 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार. ते कोणकोणते जिल्हे आहेत, जिल्ह्यातील किती मंडळांना समावेश आहे, ही संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओ टू झेड व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वात महत्त्वाची बातमी बघणार आहोत. सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2023 दरम्यान विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे शेती पिकाचे नुकसान झालेले आहे. राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासन निर्णय गुरुवारी प्रसिद्ध केलेला आहे. मित्र, शासनाने निर्णय हा स्वतः प्रसिद्ध केलेला आहे. तर ते अनुदान कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीत शेतीचं पिकाचं नुकसान झाल्यास राज्य सरकारकडून पुढील हंगामासाठी निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. राज्य सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबर 2023मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जानेवारी 2024मध्ये अनुक्रमे 144 कोटी आणि 2109 कोटी रुपये दिले आहेत. तसेच जानेवारी ते मे 2024 दरम्यान अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 596 कोटी रुपयांचा मदत निधी दिलेला आहे. परंतु नोव्हेंबर 2003 ते जुलै 2024 दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी विभागाकडून आयुक्ताकडून निधीचा प्रस्ताव करण्यात आला होता. त्यानुसार राज्य सरकारने 307 कोटी रुपयांचा निधीला मंजुरी दिली आहे. तर या निधीमध्ये कोणकोणते जिल्हे समावेश आहे? कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर, विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, तर कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील अशा एकूण 26 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे. जर तुम्हाला मदत मिळाली का हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर हे अनुदान नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बागायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेनुसार देण्यात येणार आहे.
त्यास वितरण DBT पोर्टलद्वारे माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा करण्याचे आदेश शासनाने निर्णय देण्यात आलेले आहे. थेट DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर या अतिवृष्टीदरम्यान अतिवृष्टी मदतीवरून पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारला विरोधकांनी धारेवर धरलं होतं. तर राज्य सरकारने वेळोवेळी शेतकऱ्यांची मदत करत नाही असा आरोपही विरोधकांकडून करण्यात आलेला होता. आणि थेट शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा विमा जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. जर हा तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.